चालायचं आपलं.
अरे तुम्ही बरं एवढं मोकळे, आम्हाला नसतो असं टायमिंग.
मला असतो बुवा. माझ्या बायकोच्या जेव्हा मी राहतो मला टायमिंग आहे, ती घरचं काम सगळं हँडल करते.
हा, अरे वहिनी चांगले मिळाल्यात.
मग
बरं आता करत आहो, घ्यायची थोडी थोडी.
यायला आता घेतली असती, पण मग काय करायचं मग?
मग
माझं काय नाही बाबा,
चला मग घेऊ थोडी थोडी घासा मला करू.
घ्या तुम्ही झोका याच्यात अर्ध भरलेलं आहे, घ्या तुमच्यात.
मला घ्यायची खरंय, पण तुझी मंडळी नाही यायची इथं.
मग
कशी येईन ती?
हा
घरी काम माहिती तिला लय, ती कस काय येईन? तिला काय माहिती मी मी कस काय इथे बसलो हे काय माहिती तिला?
नाही तर बघ रे बाबा. हा
कोण सांगायला लागले घरी?
नाही
नाही तुम्ही घाबरू, माझ्या बायकोला मी घाबरणार असं तुम्हाला वाटतं का? हे लगेच घेतले.
आणि डेअरिंग पास
गडी घाबरत नाही अजिबात.
हा
हा.
ह्याला म्हणायचं गडी.
हा, मी बायकोला घाबरण्यातलं वाटलं का तुम्हाला?
नाही नाही नाही.
वाटतो का?
नाही, मला वाटलं तसं म्हणून आपलं विचार.
नाही, असं तुम्ही विचार बी करू नका. एक मिनिट असा बायकोला
होय.
आवाज तर येतो बाई मग.
घाबरत नाही मी.
आणि मग असाच माणूस पाहिजे आम्हाला,
हा
अगं
नाही घाबरणारा.
हा, बायकोला घाबरत नाही
अहो
हा
तो माणूस नाही, पण मी नाही घाबरत.
नाही ना, बायको भेटच नाही ना.
हा, अजिबात नाही.
बाई, मी म्हणलं काहीतरी कामाला गेले तुम्ही रानात, तुम्ही तर इथे येऊन गप्पा मारीत बसले.
काय नाही वहिनी, आपलं सहज गप्पा मारीत बस.
ये- यांनी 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 बोलावलं होतं.
अहो पण घरी किती काम आहे, गुरांना पाणी पाजायचं, खायला
अहो अरे ए, अरे ऐक ना.
आप- मी इतका वेळ तीच सांगतो ना यांना, रामभाऊ घरी जा घरी जा, वहिनी
टाकायचं. हा
अहो ती
वाट बघत असतील, ऐकायला तयार नाही माणूस.
मला म्हणले आता आलो मी आणि इथं येऊन बसले होय तुम्ही.
अरे हे- यांचं काम होतं जरा, म्हणून ती थांब थांब म्हणले होते. तुम्ही काय म्हणले?
अहो काय बघायला पाहिजे ना तुम्हाला.
माझं काम अर्ध्या तासापूर्वीच झालंय, मी कावाच जा जा म्हणतोय
हो अ, तुम्ही काय म्हणले इथं बस म्हणून थोडे वेळ जरा, काय राव तुम्ही आणि आता बायकोला असं सांगत आहे.
आणि मी जा जा म्हणतोय, तिथं ऐकायलाच, पण उलट मला ती दारू आणली होती, म्हणली घ्या दोन घोट.
अहो पटतंय का तुम्हाला?
हो, कुणी दारू आणली होती?
कुशाल बसले.
कुणी दारू आणली होती?
ती दारू बी पेल्या तर मला बी पाजाय बघत होती, पण मी नाही बाबा, मी नाही पेत अजिबात.
हो हो, कोण पेलय? कोण कोण पेलय? मी तुम्हाला
काय बाई
ह्याच्यात काय होत? हो का हो
हो
आता लाजच
का बघा
ह्याच्यात
सोडली पण.
ही,
पाणी पाणी होतं, त्याच्यात पाणी होतं राव.
काय बाई आता लाजच सोडल्यावानी झाली.
मी दारू पितो का? तुम्ही आमच्यात भांडण लावाय निघाले का? हा,
अहो
मला काय करायची भांडण लावून?
तुम्हाला वाटलं का मी मग
कवाच पियत नाही ती, पण आज पिले आमच्या नादवर.
हो कुठं पिलोय?
बाटली एकच बाटली.
बाई काय पटतं का हो तुम्हाला?
हो कुठं पिलोय?
पटतं?
नाही, मी नाही पिलो बाबा, कुठं पिलोय मी?
हा
हं?
बापूराव, ती काय रोज पेतात का? पण रोज नाही पेत.
घे वास घ्या,
नाही ना.
असं होय.
माझ्या तोंडाचा वास घ्या.
ती काय झालंय, मटक्यात पैसे गेलेत ना म्हणून पेल्यात, बाकी काय नाही, म्हणजे त्या
हा ही खरे,
आता माझ्या
टेन्शन मध्ये
ही खरे.
कर्माय मटक्या बिटक्या घ्या.
ए वास घेऊन बघ बाबा, नाही पिलो मी बाबा, नाही. कुठं पिलोय मी? कशाला भांडणं लावता राव आमच्यात तुम्ही?
की बरं वास वास घेऊन बघा बरं, वास येतोय आणि काय.
अं, अहो, नाही, कुठं वास येतो? मी घेतलीच नाही राव.
अहो
आणि आम्ही नको नको
अहो खांबे खांब्याचे खांबे आणतो तर.
पण तुम्हाला काम सोडून इथं येऊन बसायची गरजच नाही ना.
हा काल खांबे आणला ना, आज म्हणता पित नाही तुम्ही, काय राव?
वास आलता का तवा काल? तवा मी कुठे गेलोय काल?
हा
घरीच होतो दिवसभर. नाही, मी नाही पित मी.
होय घरी होते गे काल.
अरे नाही,
चला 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 उठा घरी उठा, बघा तिथं काम धंदा.
जा आणि पेत बीत नका जाऊ सारखं तुम्ही.
हा उठा यायचं.
आयला
मी तुम्ही माझ्या माझ्या घरी भांडणं लावले तुम्ही, मी दारू तरी पितो का?
मी म्हणते कामालाच गेले काहीतरी.
नाही नाही, भांडण कशाच वहिनी, मी का भांडण लावलं?
अजिबात अं, काम
हा? हा? जा, जा.
गडी काय सांगू नका,
सोडून यायचं नाही. चला पटापटा.
चपला कुठं राहिले?
बायकोला घाबरीत नाही
बायकोला
चला लावून घे
आणि असा शिपूट हलवितोय बायको
गावला आता
नाही.
आल्या, काय सांगतोय काय बात, आपण मात्र नाही का.
कुत्र्याशिवाय आईला काय आपण बी नाही गाव काय.
चला, वाट बघत असत घरची, जावं लागेल.
चला चला चला.